सणावारात बनवली जाणारी पुरणपोळी ही क्वचित एखाद्यालाच आवडणार नाही. शंभर टक्के लोकांनाही पुरणपोळी ही खूप आवडते आणि प्रत्येक सणाला घरोघरी केली जाते. पुरणपोळी लुसलुशीत आणि चवदार होण्यासाठी पुरण हे तेवढंच चवदार पहिल्यांदा असलं पाहिजे, तर पुरणपोळी मस्त होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेपमध्ये पुरणाचा व्हिडिओ आपण बघणार आहोत. पुरण जर व्यवस्थित असं टिप्स आणि ट्रिक्सने बनलेलं असेल तर पुरणपोळी ही एकदम झकासच होणार. त्यासाठी पुरण बनवण्यासाठीचं पहिल्यांदा आपण रेसिपी बघणार आहोत. पुरण बनवण्यासाठी आपण दोन वाटी गूळ हा व्यवस्थित असं किसून घेतलेला आहे. किसून म्हणजे तुम्ही बारीक करूनही घेऊ शकता. आणि चणा डाळ ही दोन तास पाण्यामध्ये भिजवून तीन ते शिट चार शिट्ट्या घेऊन अशी छान शिजवून घेतलेली आहे. गूळ आणि पुरण हे व्यवस्थित डाळ शिजल्यानंतर पुरणामध्ये आपण डाळ आणि पुरण ह्याला चटका देऊन घेत असतो. म्हणजेच पुरण आणि गूळ हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणं, त्याला हे पुरणाला चटका देणं असंही बोललं जातं. त्यासाठी एक कढई घ्यायची आहे. कढईमध्ये एक ते दीड चमचा हे साजूक तूप घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही जी डाळ आहे आपण शिजवून घेतलेली आहे तर ती पोळपाट आणि लाटण्याच्या साहाय्याने थोडी बारीक करून घ्यायची आहे. म्हणजे जेव्हा आपण गूळ आणि डाळ व्यवस्थित मिक्स करतो, चटका देतो, तेव्हा डाळ ही कडक होते आणि व्यवस्थित मऊ नंतर करता येत नाही. त्यासाठी आधीच डाळ शिजल्या शिजल्या आपल्याला ती गरम असताना बारीक करून घ्यायची आहे. त्यानंतर जेवढा गूळ तुम्हाला गोड कमी जास्त आवडत असेल त्याप्रमाणे गूळ हा ॲड करायचा आहे आणि व्यवस्थित असं गूळ आणि डाळ हे मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ हा डाळीमध्ये मिक्स होत असताना पहिल्यांदा मिश्रण हे एकदम पातळ पाण्यासारखं होऊ शकतं. तर हे का होतं, तर गूळ आणि डाळ मिक्स केल्यानंतर गुळाचं जे पाणी आहे ते सुटतं आणि त्यासाठी ते एकदम पहिल्यांदा पातळ होतं आणि जसजसा वेळ जातो आणि आपण कमी गॅसवरती मिक्स करत राहतो तसतसं पुन्हा आहे असं घट्ट होतं. त्यासाठी गूळ आणि पुरण मिक्स करताना जर अशा पद्धतीने पातळ झालं तर घाबरून जाण्यासारखं काहीही कारण नाही आहे. तर ते ॲटोमॅटिकली जसं तुम्ही पुन जास्त वेळ ठेवाल तसतसं ते आपोआप घट्ट होत जातं. आणि एक महत्त्वाची टीप म्हणजे जेव्हा पुरण आणि डाळ आपण मिक्स करत असतो तेव्हा चुकूनही परत म्हणजे मिक्स करणं हे सोडायचं नाही आहे, सतत ढवळत राहायचं आहे तुम्हाला, कारण खाली चिकटण्याची, करपण्याची आणि आपला जो मेनू आहे तो फसण्याची, टेस्ट कमी येण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी एवढी टीप ही लक्षात ठेवायची, जेव्हा पण आपण गॅसवरती पुरणाला चटका देतो तेव्हा सतत ढवळत राहायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे पण ड्रायफ्रूट असो, वेलची असो, जे काही घालायचे असतील बारीक करून तर ते आपल्याला त्यानंतर ॲड करायचं आहे. आणि पुरण बनवताना नेहमी एक चमचा तरी तिळाचा वापर नक्की करावा, याने पुरणपोळीला टेस्ट एकदम अप्रतिम येते. आणि वेलची आणि जायफळची पूड घातली तर त्याच्यामध्ये तर चार चांदच लागतात आणि चव ही एकदम सुंदर येते यासाठी. त्यानंतर हळूहळू मिक्स करत जाणार तसं पुरणाचं स्ट्रक्चर हे बघू शकतात एकदम थंड म्हणजे घट्ट होतं आणि थंड झाल्यानंतर तर एकदम छान पेढ्यासारखे गोळेही त्याचे बनतात. आणि तेव्हाच तर आपल्याला ह्या पुरणपोळीला व्यवस्थित असा आकार देण्यासाठी पुरण हे आपलं थंड झाल्यानंतर तयार होतं. तर बघू शकतात पुरण हे दिसायलाही सुंदर वाटतंय, त्याचपेक्षा डबल त्याची चव असते. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा.